हाय एव्हरीवन, तुमच्या स्वागत आहे vaishalivikrant यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आहे माझ्या पतिदेवचा बड्डे. तर आज आम्ही बड्डे सेलिब्रेट करत आहोत. तर या तुम्ही सर्वांनी बड्डे सेलिब्रेट करायला. तर बघा मित्रांनो, माझ्या दीदीची family आणि आमची family, आम्ही बड्डे सेलिब्रेट करत आहोत दोन्ही family मिळून. आणि विवान बघ, तर मित्रांनो बघा, विवानने कॅन्डल लावलेला, सजवला केकला. आणि हा बघा केक आहे हॅपी बर्थडे विक्रांत. इथे कॅन्डल तुम्हाला दिसणार नाही, कारण की आधीच मी व्हिडिओ घेतलेला होता. तर मित्रांनो बघा, हा केक आहे जुरी हॉटेलमधून आम्ही मागवलेला होता. तुम्हाला माहीतच असेल जुरी हॉटेल आहे कुठे. हा आहे गोव्याला आणि गोवा आम्ही राहतो वारक्याला. वारक्यामध्येच एक जुरी हॉटेल आहे, तिथून मागवलेला आहे हा केक. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या तुम्ही सर्वांना आमच्या इथं छोटासा बड्डे सेलिब्रेट करायला. आमच्या खुशीमध्ये तुम्ही खुश व्हा. आणि बघा, विवान खूप एक्साइटमेंट होता, त्याला खूप आवडतो बड्डे सेलिब्रेट करायला. त्याने बघा पूर्णपणे कॅन्डलसुद्धा लावलेला होता आणि केकसुद्धा कापायला तो एक्सायटेड होत होता. तर म्हणत होता की पप्पा मी सुद्धा केक कापतो, मी सुद्धा केक कापायला म्हणजे तयार होता. तर म्हटलं की पप्पाचा बड्डे आहे, आधी पप्पाला कापू दे, त्याच्यानंतर तू कापशील. तर बघा कॅन्डलसुद्धा लावून होत आहे, थोडा वेटिंगवर आहोत आम्ही. आणि हे बघा इकडे वंश आणि चिव म्हणजे सम्यक, त्याचं नाव सम्यक आहे, दोन्ही मोबाईलवर बसून होते. तर बघा कॅन्डलसुद्धा लावून झालेले आहेत. तर आम्ही आता बड्डे सेलिब्रेट करत आहोत. या birthday celebrate करायला.
Happy birthday to you. Happy birthday dear husband. Happy birthday to you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. आणि गिफ्ट होता विवानच्या हातामध्ये, तो गिफ्ट द्यायला खूप उत्सुक होता, पण केक कापायचा होता, त्याच्या आधी गिफ्टला बाजूला ठेवा म्हणून म्हटलं. तर बघा दोघे केकसोबतच कापू असं म्हणत होते, पण याच्या पप्पाने काय केला, दोघांना बोलवला आणि दोघं मिळून त्यांनी केक कापला. हे बघा दोघं मिळून त्यांनी केक कापला आणि दोघं तिघं मिळून त्यांच्या खुशीमध्ये आपली खुशी असते, मुलांच्या खुशीमध्ये. मग सर्वांना केक कापून त्यांनी माझ्या जिजाजींच्या आणि माझ्या बहिणीचा आशीर्वादसुद्धा घेतला, मलासुद्धा चारून दिला. तर आमचे हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगाल मित्रांनो. आणि मी ब्लॉग जसं मला आमच्या इथं बड्डे वगैरे होत असतात तेव्हा मी ब्लॉग वगैरे घालत असतो. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत जा, माझ्या मागचे पण ब्लॉग बघत जा आणि सांगा तुम्हाला माझे हे ब्लॉग कसे वाटतात. आणि बघा आता विवानला खूप म्हणजे अनबॉक्सिंग करायला खूप आवडतो. तर बघा तो अनबॉक्सिंग करायला लागला, त्याच्यामध्ये काय आहे तर बघूया. चला तर मित्रांनो बघूया याच्यामध्ये काय आहे.
हे बघा, याच्यामध्ये कप आहेत, चायचे कप, कारण की आमच्या इथं चहाचे कप नव्हते म्हणून माझ्या बहिणीने चहाचे कप आणला. आणि हा बघा जेवण आमचं साधं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस.